वेगळं वागत असेल तर खरंच धर्मावरती ग्लानी येते, मरगळ येते. काय होतं? यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. युगायुगासाठी भगवंताला अवतार धारण करावा लागतो. ज्या ज्या वेळेस आपल्या धर्मावरती ग्लानी येते, ज्या ज्या वेळेस साधू संतांवरती अत्याचार होतो, अन्याय होतो. आणि आता तर आपल्या आपल्या आया बहिणी, आपल्या छोट्या अगदी चिमुकल्या कळ्या सुद्धा काय होते आहे, ज्या कळ्यांना उमलायचं त्या कळ्या उमलण्याच्या अगोदरच चुरमडून जात आहे किंवा चुरमडून टाकण्यात जात आहे. बघा, डोंगराळे गावामध्ये मी नेहमी सांगत असते, एका चिमुरडीवर अत्याचार झाला. अनेक अशा घटना आहेत. हैदराबाद येथे त्या ठिकाणी डॉक्टरनी एका तरुणीवर अत्याचार झाला, निर्भया प्रकरण झालं. भरपूर अजून काही उदाहरणं आहेत ते तुम्हाला सांगता तुम्हाला सांगायची गरज नाही, सर्वांच्या कानावरती ही गोष्ट आहे. मग याचमुळे धर्मावरती ग्लानी येत आहे. अनेक असे नराधम विचित्र प्रकारे वागत आहे. बघा, ज्यांना स्त्री बहीण म्हणून कळाली तो माझ्या मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. ज्यांना स्त्री आई म्हणून कळाली ते माझ्या जिजाऊचे शिवबा झाले. ज्यांना स्त्री मैत्रीण म्हणून कळाली ते राधेचे श्याम झाले. ज्यांना स्त्री पत्नी म्हणून कळाली ते सीतेचे राम झाले, ते सीतेचे राम झाले. म्हणून धर्म जर टिकवायचा असेल तर आज एक संगती करण्याची गरज आहे. आणि धर्म कसा टिकवायचा तेच या सप्त्याचं उदाहरण आहे. म्हणून आम्ही आमच्यासारखे असे कीर्तनकार येऊन तुमच्यासमोर दोन दोन तास ओरडून जातात तरी काहीच अर्थ नाही. कारण की आम्ही फक्त उठलो की कपडे झटकून याच ठिकाणी सगळं काही टाकून देतो, घरी काहीच घेऊन जात नाही. पूर्वी महिला मंडळ कीर्तनाला यायच्या त्यावेळेस आमच्या छोट्या लेकरांना घेऊन यायच्या. काय छोट्या लेकरांना सोबत का आणत होत्या? कारण की त्या लेकराला कीर्तनाचं भजनाचं वळण लागावं, आवड लागावी, त्याकरिता घेऊन यायच्या. आता काय मायबाप, आता आईच येत नाही तर लेकरं कधी येतील? आई म्हणते जाऊ प्रमाण झाल्यावर, चाल झाल्यावर, ते उगाच इवळत येत.
बरोबर की नाही? मग आम्ही जर बघा पूर्ण जर ऐकलं तर तुम्हाला पूर्ण फळ भेटेल, आणि तुम्ही जर अर्ध ऐकलं तुम्हाला अर्धच फळ भेटेल ना. मग त्याकरिता उद्यापासून यायचं तर जरा लवकर यायचं, कीर्तन चालू व्हायच्या अगोदरच यायचं. ज्या वेळेस आमचे महाराज पंचपती घ्यायला सुरुवात करतात त्याच वेळेस यायचं. त्याच वेळेस जर तुम्ही सुरुवातीपासून जर कीर्तन ऐकलं तर तुम्हाला पूर्ण फळ भेटेल, नाहीतर अन्यथा अर्धच फळ भेटेल. विठ्ठल विठ्ठल. मग ज्या वेळेस आम्हाला फळ मिळालं नाही मग तुम्ही म्हणतात बाई मी गंज कीर्तन करते, भजन करते. पप्प्याचं बाप किती दिवस झाले हो, पाच वर्ष झाले पशुपतीचे उपवास करते. पप्प्याचा बाप पत्रम पुष्पम फलम तो यम यो मे भक्ता प्रयच्छती. देवाला काय काय नैवेद्य नेते देवाला, हा भस्म नेते, अगरबत्ती नेते, बेलाचं पान नेते, नारळ नेते, वरतून अकरा रुपये ठेवते. तरी महादेव आपल्यावरती तिसरा डोळाच उघडीना. तिसरा डोळा असा नाही उघडत नाही बाप. तिसरा डोळा जर उघडायचा असेल तर तुम्हाला नामच घ्यावं लागतील आणि तोच खरा तिसरा डोळा आहे. म्हणून नुसतं उद्वेग करून चालत नाही. तुम्ही किती जर रडा रडल्या, कीर्तन संपल्यानंतर मला भेटवा भेटा ताई, नाम म्हणजे नेमके आहे काय मी सांगेल तुम्हाला. नाम जर घ्यायचं असेल तर गुरु शोधायची गरज नाही, गुरु आपल्याला शोधित येतात. फक्त मनामध्ये तेवढी भक्ती आपल्या प्राप्त झाली पाहिजे, आपल्या हृदयामध्ये त्या भगवंताला साठा. अरे ऐका, तुम्ही तुमचं घर कधी घाण ठेवता? ठेवता? अजिबात नाही. तुम्हाला आवडेल तुमचं घर घाण ठेवलेलं? नाही. आणि तुमच्या घरामध्ये कागद ते काहीतरी असे फाडलेले तुम्हाला आवडेल? तुमच्या लेकरांनी घाण केलेली आवडेल? तुम्ही सकाळ संध्याकाळ झाडू कशासाठी लावता? तुमचं घर निर्मळ असावं. मग हा देह माझ्या भगवंताला हे मंदिर निर्मळ लागतं. ह्या मंदिरात जरा मंदिरामध्ये जरा
तुका म्हणे चित्त करावे निर्मळ, तुका म्हणे चित्त करावे निर्मळ, तुका
तुका म्हणे तुका म्हणे चित्ता करा रे निर्मळ. मग तेव्हा काय होतं, हे चित्त निर्मळ झाल्यावर येऊनी गोपाळ राहे तेथे, येऊनी गोपाळ राहे तेथे. मग हे चित्त निर्माण करा. ह्या चित्तामध्ये अनेक विकार भरलेले आहेत. जो विकार रूपी कचरा आहे, मोह माया दंभ काय काय असेल याला पटकन झाडून बाहेर फेका. त्याच वेळेस माझा भगवंत, माझा गोपाळ या ठिकाणी तुमच्या हृदयामध्ये, या शिवालयामध्ये येऊन स्थापित होईल. तुम्हाला कुठेच जायची गरज नाही. मग अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये, तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात किती उद्वेग करसाल.
वाहिला उद्योग दुःखाची केवळ, वाहिला उद्योग दुःखाची केवळ, वाहिला उद्योग दुःखाची केवळ, वाहिला उद्योग दुःखाची केवळ. भोगण्याचे फळ संचिताचे, भोगण्याचे फळ संचिताचे, भोगण्याचे फळ संचिताचे.
अरे वा वा. बघा, उद्वेग जीवनामध्ये करून उपयोग नाही, कारण हा संसार काय आहे, दुःख बांधवडी आहे हा संसार, दुःख बांधवडी आहे हा संसार,
दुःख बांधवडी आहे हा संसार, दुःख बांधवडी आहे हा संसार.
दुःख बांधवडी आहे हा संसार, दुःख बांधवडी आहे हा संसार.
संसार किती दुःखमूळ आहे आणि तोच आम्हाला आवडतो, त्याच्याच वरती आम्ही माया करतो. तू आम्हाला या मंदिरापर्यंत येऊच देत नाही मायबाप, परंतु जो मंदिरापर्यंत आला ना तो कसा येतो, त्याच्या माझ्या भगवंताची कृपा होती म्हणून तो मंदिरामध्ये येतो. जो भी दरबार में आया वही तुम्हारा है. बघा, जो भगवंताच्या दरबारामध्ये येतो तोच माझ्या देवाचा आहे. जो भी दरबार में आया वही तुम्हारा है. तू ही मांझी तू ही राही, बाबा तू ही किनारा है. तू ही मांझी तू ही राही तू ही किनारा है. तीनों बाण के धारी तीनों बाण चलावो ना, मुश्किल में है दास तेरा अब जल्दी आओ ना. हारे के सहारे मेरे, हारे के सहारे मेरी मेरी हार हराओ ना, तीनों बाण के धारी तीनों बाण चलाओ ना. ओ श्याम आजा, हाँ तूफानों ने घेर लिया मुझे राह नजर ना आवे, तूफानों ने घेर लिया मुझे राह नजर ना आवे, तुम बिन बाबा कौन मेरी खबर ले जावे, तुम बिन बाबा कौन मेरी खबर ले जावे, हारे के सहारे मेरे ओ बाबा, हारे के सहारे मेरी हार हराओ ना, तीन बाण के धारी तीनों बाण चलाओ ना, मुश्किल में दास तेरा जल्दी आओ ना, तीन बाण के धारी तीनों बाण चलाओ ना, मुश्किल में है दास तेरा जल्दी आओ ना, जल्दी आओ ना. टाळी वाजवा महाराजांसाठी. बघा, ज्या वेळेस आम्ही जीवनातून हरवून चाललो किंवा आम्हाला वाटायला लागलं आता आमचं काहीच खरं नाही, आम्ही एखाद्या पाण्या पाण्याच्या नावेमध्ये बसलो आणि ती नाव बुडायला लागली, त्यावेळेस आम्हाला आमच्या भगवंताची आठवण येते. येते की नाही? तुम्हाला येते? मला तर घडोघडीला माझ्या भगवंताची आठवण येते. आणि भगवंताची आठवण माणसाला यायलाच पाहिजे, कारण की त्याने हा जन्म दिलाय, एवढा मोठा आपल्याला नर नरदेह दिला, तो फक्त कशासाठी दिला?
जने हा जीव दिला.